कानिफनाथांच्या चरणी महापूजा व अभिषेक करून अरुण काकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना. माजी Aamdar अरुणकाका जगताप यांच्यावर सुरू असलेल्या उपचारांना यश मिळून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी तसेच त्यांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी श्री क्षेत्र मढी येथे कानिफनाथांच्या चरणी महापूजा व अभिषेक करून साकडं घालण्यात आलं. यावेळी श्री कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे सहसचिव ॲडव्होकेट शिवजीत डोके, कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राधाकिसन मरकड, rashtrwadi काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक माणिकराव विधाते, अमित खामकर आदींनी कानिफनाथांच्या मंत्रोच्चारात पादुकांना अभिषेक करून व कानिफनाथांची आरती करून अरुण काकांना लवकरात लवकर बरं वाटण्यासाठी प्रार्थना केली. यावेळी तारकेश्वरगडाचे महंत आदिनाथ शास्त्री महाराज, पाथर्डी तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाषजी बर्डे, राजेंद्र शेडाळे, अमोल पुंड, प्राध्यापक शिवाजीराव साबळे, राहुल पुंड, द्वारकाधीश राजे भोसले, उदय अनभुले, रवींद्र आरोळे, सचिन अडगटला, श्रीवन्नम, ॲडव्होकेट प्रसाद डोके व धनंजय गाडे आदी उपस्थित होते. ॲडव्होकेट शिवदेश डोके म्हणाले की अहिल्यानगर जिल्ह्याचे नेते व माजी Aamdar अरुण जगताप यांच्यावर सध्या पुण्यात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या उपचाराला तातडीनं यश यावं व अरुण काकांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी आम्ही कानिफनाथांच्या चरणी प्रार्थना केली आहे. मढीचं हे श्री कानिफनाथ देवस्थान खूप जागृत स्थान आहे. येथे केलेली प्रार्थना नेहमी फेल येथे केलेली प्रार्थना नेहमीच फलदायी ठरते. प्राध्यापक माणिकराव विधाते म्हणाले की लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांना कायम मदत करणारे दानशूर व्यक्तिमत्व अरुण काका जगताप यांच्यावर तज्ज्ञ डॉक्टर उपचार करतायत. आज त्यांना दवाबरोबरच दुवांचीही गरज आहे. त्यामुळे सर्व जाती धर्माचे नागरिक आपापल्या परीने देवाकडे प्रार्थना करत आहेत. त्यामुळे दवा व दुवा या दोन्ही गोष्टींना आता यश मिळेल अशी मला खात्री आहे.
कानिफनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने आमचे मित्र ॲडव्होकेट शिवजी टाके पाटील यांनी आज या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे Aamdar आदरणीय अरुणकाका जगताप गेल्या सात दिवसापासून खरं तर पुण्यामधील एका खाजगी रुग्णालयामध्ये औषधोपचार घेत आहेत. खरं तर जिल्ह्याचे एक आदर्श राजा म्हणून ज्या व्यक्तीने खरं तर संपूर्ण कारकीर्द गाजवलेली आहे, लहानापासून थोरापर्यंत सर्व गरीब लोकांना मदत करणारा खरं तर अशी व्यक्तिमत्व आहे, परंतु गेल्या सात दिवसापासून हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. असं म्हटलं जातं की ज्या ठिकाणी दवा कामाला येत नाही त्या ठिकाणी दुवा कामाला येते. म्हणून गेल्या चार पाच दिवसापासून nagar जिल्हा असेल, nagar शहर असेल, nagar जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा ज्या ज्या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट आहेत, मंडळ आहेत, मंदिर आहेत, मस्जिद आहेत, या सर्व ठिकाणी खरं तर काकावर प्रेम करणाऱ्या मंडळीने काकासाठी आरतीचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणी मोठमोठ्या प्रकारचे खरं तर धार्मिक कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेले आहेत. आणि खरोखरच काल आम्हाला असे रीतीने निरोप आलेला आहे की गेले पाच दिवस कसल्याच प्रकारचा रिस्पॉन्स न देणारे काका कालपासून खरं तर रिस्पॉन्स द्यायला लागलेले आहेत आणि तवा आणि दुवा हे दोन्ही सुद्धा त्यांनी कामी आलेले आहेत. आम्हाला निश्चित खात्री आहे काका हॉस्पिटलमध्ये चालत चालत जसे गेले तसे निश्चितच काका nagar शहरामध्ये सुद्धा चालत चालत परत येतील. आज या ठिकाणी भाऊसाहेबांनी या ठिकाणी काकांसाठी जो आरतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याबद्दल खरं तर भाऊसाहेबांना खूप खूप धन्यवाद देईल. निश्चितच आज भाऊसाहेब आपण या ठिकाणी जी आरती ठेवलेली आहे काकांसाठी, जे काही आपण या ठिकाणी मंदिरामध्ये केलेलं आहे, ट्रस्टमध्ये केलेलं आहे, त्याबद्दल निश्चितच काही दिवसानंतर आपल्याला त्याचा सकारात्मक रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय अरुण काका जगताप अ, हे चार पाच दिवसापासून हॉस्पिटलमध्ये आहेत आणि त्यांना लवकर प्रकृती स्वास्थ्य लाभावे म्हणून आमच्या कानिफनाथ देवस्थान ट्रस्टतर्फे आम्ही सर्व अ, एक प्रार्थना केली आहे आणि लवकरच काका आपल्या अ, बरे होऊन आपल्यामध्ये पुन्हा पूर्वीसारखे येतील हीच कानिफनाथ महाराजचरणी प्रार्थना करतो आणि मी अ, काका लवकर बरं बरे व्हावेत ही कानिफनाथ चरणी प्रार्थना करू. धन्यवाद.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.